अ, बरं योगिता, तू जेव्हा बाहेर आलीस तेव्हा तुझं ते कॉईन म्हणजे जे सेविंग होतं ते तू आर्याला दिलं होतंस अ, आणि घरामध्ये असताना तुझी अंकितासोबत खूप चांगली मैत्री होती, तर अंकिता का नाही, आर्याच का?
ॲक्च्युली तो ते जे म्युच्युअल फंडचे जे कॉईन्स होते त्याचं म्हणजे ते त्यात तुम्हाला काहीतरी लक्झरी काहीतरी मिळेल असं अशातला भाग होता. आणि मी जाताना ती खूप रडत होती. गेल्या काही दिवसांमध्ये आम्ही खूप पर्सनल गोष्टी शेअर केल्या होत्या. क्लोज मी डेफिनेटली अंकितासोबत पण आहे, आर्यासोबत पण आहे, पण आर्याने मी एक बेड शेअर करायचो, तो कुठेतरी तो उन्नीस बीस वाला एक होता. आणि आर्याचं चुकलं की मी तिला तोंडावर सांगायचे, माझं चुकलं की आर्या मला तोंडावर सांगायची. सो कुठेच आर्याबरोबर जास्त मैत्री, अंकिताबरोबर कमी असं अजिबातच नाही आहे. कोणाला तरी एकाला द्यायचं होतं आणि ते आम्हाला लगेच तिकडे डिसिजन घ्यायचा होता. त्यामुळे फार विचार न करता ती खूप रडत होती आणि आम्ही क्लोजही खूप झाल्या होतो काही तीन चार दिवसांमध्ये शेवटच्या. खूप पर्सनल गोष्टी आम्ही शेअर केल्या होत्या आणि झालो होतो आम्ही खूप क्लोज. सो पटकन ते आर्याचं नाव आलं माझ्या डोक्यात. नावं तर बरीच होती, म्हणजे आमची टीम इतकी मोठी होती की मला ॲक्च्युली नंतर असं वाटलं मी सूरजचं नाव घ्यायला पाहिजे होतं का, त्याला कदाचित त्याचा काहीतरी छान उपयोग होईल. नंतर मला असं वाटलं अंकिताचं नाव घ्यायला पाहिजे होतं का, पण ते ठीक आहे, तो एक कॉईन होता. इम्युनिटी सारखी काहीतरी खूप स्ट्रॉंग गोष्ट असते तर मी विचार जास्त केला असता, पण ठीक आहे, ते काही कॉईन्स होते, त्याचं काय एवढं.
अ, योगिता, एखाद्या माणसाला ओळखायला बरेच दिवस जातात. इवन तू सुद्धा सौरभला ओळखायला म्हणजे बरेच वर्ष गेले, जे मालिकात एकत्र काम केल्यानंतर तुम्ही लाईफ पार्टनर झालात. पण शोमध्ये असं दिसलंय की दुसऱ्याच दिवशी तिथे अ, म्हणजे ल लव वगैरे हे ते सगळं चालू झालेलं निकी आणि अरबाजचं दिसतंय. हे किती योग्य वाटतंय किंवा हे गेमसाठी वाटतंय की काय, तुझ्या मते तू काय सांगशील?
माझ्या मते मला ते खोटं वाटतं. म्हणजे मी सरळ सांगते, मला अजिबात डिप्लोमॅटिक आन्सर्स द्यायचे नाही आहेत. मला ते खोटं वाटतं, मला ते फक्त गेमसाठी केलेलं वाटतं. पण शेवटी ती पर्सनल लाईफ आहे, कोणी कोणासोबत बसायचं, उठायचं, झोपायचं हे मी नाही सांगू शकत. त्यामुळे त्यांना जे योग्य वाटते ते करतात. मी तिथे कधीच त्यांना त्याबद्दल काही बोलले नाही, कारण ती पर्सनल लाईफ आहे. जरी ते बिग बॉसमध्ये करत असले तरी कोणी कोणासोबत अफेअर करावं हे बोलण्याचा अधिकार मला नाही आहे. पण मला विचाराल तर ते मला खोटं वाटतं.